तर तिकडे अमरावतीत देखील ganpati बाप्पाच्या खरेदीसाठी सकाळपासूनच बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी दिसून येते. सायन्सकोर मैदानावरील मार्केटमध्ये ganpati बाप्पाच्या आकर्षक मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. विठ्ठल शंकरासह इतर देवतांच्या रूपातील मूर्ती बाजारात दाखल झाल्या. या संदर्भात अमरावतीच्या सायन्सकोर मैदानातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
ganpati बाप्पाचं आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे अमरावतीमध्ये चैतन्याचं, आनंदाचं आणि मांगल्याचं वातावरण आहे. आपण आहोत सध्या अमरावतीच्या सायन्सकोर मैदानात. सायन्सकोर मैदानात सकाळपासूनच गणरायाची मूर्ती खरेदी करण्यासाठी भाविकांची जी आहे ती लगबग पाहायला मिळत आहे. आपण अशाच एका सायन्सकोर मैदानातल्या दुकानावर आहोत, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं नक्षीकाम असेल, कोरीव काम असेल किंवा महापुरुषांच्या रूपात गणरायाच्या मूर्त्या साकारण्यात आलेल्या आहे आणि भाविकांच्या पसंतीस हे दुकान जे आहे ते मोठ्या प्रमाणात उतरलेलं आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा वेगवेगळे महापुरुष असतील, त्यांच्या आकर्षक आणि कोरीव मूर्ती ज्या आहेत ते इथे विक्रीसाठी उपलब्ध झाल्यानं भाविकांच्या या सर्व मूर्ती ज्या आहेत पसंतीस पाहायला मिळत आहे. गणरायाचं आगमन काही तासांवर येऊन पोचलेलं असताना भाविकांमध्ये उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. बाजारपेठेत जे आहे ते मोठ्या प्रमाणात भाविकांची लगबग पाहायला मिळते आहे. आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते लाडक्या गणरायाच्या आगमनानिमित्त आहेत. वेगवेगळे नागरिक सुद्धा या ठिकाणी जे आहेत ते मूर्ती खरेदीसाठी आपल्याला बाजारपेठेत दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच जर पाहिलं आपण तर गणरायाच्या आगमनानिमित्त अमरावतीकर जे आहेत ते उत्साहाचं, चैतन्याचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आपल्या लाडक्या गणरायाला घरी नेण्यासाठी अमरावतीकरांची मोठी लगबग पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.